नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण सगळ्यांच्या आवडीची झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ पाहत आहोत. ही recipe तशी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळं तुम्ही सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता recipe ला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन recipe चे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा या नवनवीन recipe चा आस्वाद घरी घेऊ शकताय. ही मिसळ एकदा जर तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं जर बनवली तर नेहमी हीच पद्धत वापराल. इतकी ही पद्धत सोपी आहे, कमीत कमी साहित्यात बनते आणि अगदी कमीत कमी वेळात. आता वेळ न घालवता आपण लगेच recipe ला सुरुवात करूया. आता मिसळ बनवायची म्हणलं की सगळ्यात अगोदर आपल्याला लागते ती म्हणजे मटकी. तर इथं शक्यतो तर मोड आलेल्या मटकीचाच वापर करा, त्यामुळे मिसळीची चव नक्कीच म्हणजे दुप्पट अशी वाढणार आहे. इथं मी मोड आलेली मटकी एक वाटी घेतलेली आहे. तर इथं आपण मटकी म्हणजे भिजण्यापूर्वीच एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला इथं धुवून घेण्याची काहीच आवश्यकता नाही. आता ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी एक वाटी मटकीसाठी इथं मी 2 वाट्या पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथं मी गॅसवरती ही कढई ठेवलेली आहे. ही मिसळ बनवण्याची अतिशय पद्धत सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट अशी मिसळ म्हणजे बनवाल. यामध्ये पाव चमचा टाकून घेतलेली आहे मटकी शिजवतानाच हळद, पाव चमचा टाकून घेतलेला आहे मीठ. इथं मीठ आपण चवीनुसार वापरलेलं आहे. आता मीठ आणि हळद यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला एक 10 मिनिट व्यवस्थित ही शिजवून घ्यायची आहे, त्यावरती एक झाकणी ठेवून. आता इथे मसाला बनवण्यासाठी मी 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप आणि थोडेसे कच्चे मसाले घेतलेले आहेत. 2 चमचे इथं आपण धने घेतलेले आहेत. तुम्ही धना पावडर वापरली तरी चालेल. इथं मी अख्खे धने घेतलेले आहेत. आता हे सगळे मसाले आपल्याला सुके खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं जर तुम्ही मिसळ बनवली तर नक्कीच त्याची चवसुद्धा अप्रतिम अशी लागणार आहे. त्यामध्येच अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस, 2 चमचे खसखस आणि एक 4 ते 5 चमचे आपण तीळ टाकून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपण मसाल्यासोबत व्यवस्थित मंद आचेवर खरपूस असं भाजून घेणार आहोत. आपल्याला हा जर मसाला मिसळीचा बनवला तर यासाठी विकत्रीचा मसालासुद्धा टाकण्याची आवश्यकता लागत नाही. हा मसाला वापरून नक्की तुम्ही एकदा मिसळ ट्राय करा, नक्कीच आवडेल.
तर आपल्याला आता खरपूस असं हे सगळं आपलं भाजून तयार झालेलं आहे. एका डिशमध्ये आपण थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि थंड झाल्यानंतर हे सगळे मसाले आपण म्हणजे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तर हे गरम असताना अजिबात वाटून घ्यायचे नाहीत, थंड झाल्यानंतरच हे वाटून घ्यायचे. तोपर्यंत इथं आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक कढईत 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच उभा चिरून घेतलेला 1 वाटी कांदा टाकलेला आहे. आता कांद्याचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय किंवा वाळवलेला कांदासुद्धा इथं वापरू शकताय. एक छोटी अर्धी वाटी आपण इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक 4-5 अद्रकाचे काप यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित असं तांबूस रंगाचं म्हणजे हे कांदा किंवा मग लसण, अद्रक सगळं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं बघा सगळं आपलं हे पूर्ण भाजून तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे दोन्ही पण साहित्याचं यापासून एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला म्हणजे हे सगळे सुके मसाले बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथं बघा या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुके मसाले टाकून घेतलेले आहेत आणि एक 2 मिनिट व्यवस्थित असं हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. बारीक अशी याची पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तीळ यामध्ये टाकल्यामुळे तेलकटपणा याला निर्माण झालेला आहे. आणि जो आता इथं आपले ओले म्हणजे कांदा, लसण, कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि अद्रक आता यामध्येच टाकून घेतलेला आहे एक अर्धी वाटी पाणी. आता परत एकदा आपल्याला हे सगळं या पद्धतीनं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हा मसाला ग्रेव्ही टाईप तयार होतो. तर इथं तोपर्यंत आपली मौसूद अशी मटकी शिजून तयार झालेली आहे. तर मिसळीसाठी आपण जास्तसुद्धा मटकी शिजून घ्यायची नाही, अगदी एक 10 ते 15 मिनिटातच व्यवस्थित ही शिजून तयार होते. आता इथं आपल्याला मिसळीला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये टाकून घेतलेली आहे जिरी आणि मोहरी. मिसळ बनवत असताना जिरी मोहरीच्या फोडणीचा नक्की तडका द्या. यामध्येच एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. 10-12 आपण इथं भरपूर अशी बारीक क्रश करून घेतलेली कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. कांदा आपला तांबूस रंगाचा हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलात मंद आचेवर. आणि यामध्येच जे आपण वाटण बनवून घेतलं होतं सुके मसाले आणि ओल्या मसाल्याचं, ते आपल्याला पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं आपण हे सगळं साहित्य अगोदरच भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं आपल्याला आता वेळसुद्धा कमी लागणार आहे. तर पूर्वतयारी म्हणून हे वाटण तुम्ही अगोदरसुद्धा बनवून ठेवू शकताय किंवा इतर भाज्यालासुद्धा वापरू शकताय. एक 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतं. यामध्येच 1 चमचा बेडगी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. 1 चमचा टाकून घेतलेला आहे सुहाना मसाला, रेग्युलर भाजीचं लाल तिखट 1 चमचा टाकून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मसालेसुद्धा कमी जास्त करू शकताय. आता इथं मी सुरुवातीलाही सांगितलं होतं, जर तुम्ही मसाल्यामध्ये धणे वापरले नसतील तर इथं तुम्ही धना पावडरसुद्धा टाकू शकताय. आता मंद आचेवर आपल्याला हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत. कुठल्याही भाजीचे मसाले परतत असताना नेहमी ते मंद आचेवरच परतून घ्यावे, त्यामुळे भाजीची चवसुद्धा वाढते आणि जो आपण तडका दिलेला असतो तो सुद्धा व्यवस्थित असा परतला जातो, जी फोडणी असते ती. आता इथं जी आपण मटकी शिजवून घेतलेली होती ती पाण्यासहितच आपण यामध्ये वापरलेली आहे. आता यामध्ये जर तुमच्या मटकीमध्ये तुम्ही शिजवत असताना थोडंसं कमी पाण्याचा वापर केला असेल तर यामध्ये तुम्ही वरतून गरम पाणीसुद्धा टाकू शकताय. तुम्हाला म्हणजे मिसळीचा रस्सा कितीपत हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकताय. तर इथं आता आपल्याला याला हलकीशी उकळी घ्यायची आहे. पाहू शकताय बेडगी मिरची लाल पावडर टाकल्यामुळे कलरसुद्धा याला अतिशय छान असा आलेला आहे आणि झणझणीत अशी कोल्हापुरी अस्सल चवीची आपली मिसळ इथं तयार झालेली आहे. या पद्धतीनं तुम्ही ही मिसळ बनवून म्हणजे कटवड्यासाठी सुद्धा वापरू शकताय. कटवडासुद्धा या पद्धतीनं जर तुम्ही बनवला म्हणजे ही मिसळ तर चवसुद्धा अप्रतिम अशी लागते. भरपूर अशी वरतून टाकून घेतलेली आहे आपण कोथिंबीर आणि नेहमी कुठल्याही भाज्यामध्ये वरतून कोथिंबीर टाकल्यानंतर परत लगेच म्हणजे आपण गॅस बंद करून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, कोथिंबीरीचा जो फ्लेवर असतो तो त्या म्हणजे भाजीला मस्त असा बसतो आणि जो कोथिंबीरीचा हिरवेपणा असतो तो सुद्धा फार काळ टिकून राहतो. आता इथं बघा पूर्ण आपली मिसळ तयार झालेली आहे. मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्यामध्ये इथं मटकी टाकल्यानंतर वरून आपण फरसाण टाकून घेतलेला आहे. त्यामध्येच परत एकदा आपण यामध्ये मटकीचा रस्सा टाकून घेतलेला आहे आणि वरून भरपूर असा कट टाकून घेतलेला आहे. त्यामध्येच टाकून घेतलेला आहे बारीक असा चिरलेला कांदा. कांदा हा थोडासा भरपूर प्रमाणात टाकायचा, त्यामुळे मिसळीची चव आणखीन वाढते आणि वरून टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. तर कशी वाटली तुम्हाला ही मैत्रिणीनं झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीनं मिसळ बनवल्यानंतर तुमचीसुद्धा तेवढीच अप्रतिम चवीची झणझणीत अशी झालेली आहे का ते मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग तुम्ही जर आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, शेअर करा, लाईक करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा घरी त्या रेसिपीचा आनंद घेऊ शकताय. भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन पारंपरिक recipe घेऊन हटके अशी. तोपर्यंत बाय बाय.